विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी खर्डा येथे केलेल्या टीकेचा पालकमंत्री राम शिंदे यांनी समाचार घेतला असून मुंडेंना आपली प्रगती पाहवत नसल्याचा टोला त्यांनी लगावलाय. पालकमंत्री शिंदे यांनी लोकसभेच्या प्रचारासाठी सध्या जामखेड तालुका पिंजून काढलाय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात भाजपा आणि राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये शाब्दिक जुगलबंदी रंगली असून जामखेड तालुक्यात विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांना लक्ष्य केलं. आपल्या शिफारशीमुळेच राम शिंदे यांना उमेदवारी मिळाल्याचं त्यांनी म्हटलं होतं. मुंडेंनी केलेल्या या टीकेला पालकमंत्री शिंदे यांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं. आपण आजही भाजपामध्ये असून मंत्री आणि पक्षाचा स्टार प्रचारक आहे. धनंजय मुंडेंना माझी ही प्रगती पाहवत नसल्यानं ते टीका करीत असल्याचा टोला त्यांनी चांगलाच लगावला.
चा माहोल चाललाय. देशाची निवडणूक सुरू असताना या देशाच्या पंतप्रधानांनी दररोज चार राज्यामध्ये जाऊन सभा घेत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळं विरोधकांची आणि या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली. राज्याचे विरोधी पक्षनेते हे पक्षविरोधी झालेले आहेत. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज त्यांचा या राज्या देशाच्या पंतप्रधानांनी सत्कार केलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने त्यांचा एक एक माणूस असा निखळत चाललेला आहे. त्यामुळे ते बेताल वक्तव्य करतायत. मला वाटतं तेवीस मेला याचं प्रत्युत्तर ही जनता त्यांना देणार आहे. दोन हजार नऊ साली विरोधी पक्षनेते युवा मोर्चाचे अध्यक्ष होते. साहजिकच ते भारतीय जनता पार्टीत होते, त्यामुळे त्यांनी शिफारस केली, हे खरं आहे. पण याचा अर्थ ते आता राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर सांगायची आवश्यकता नाही. त्यावेळेस केलं हे खरं आहे, पण मी अजूनही भारतीय जनता पार्टीत आहे आणि नेता झालो, आता स्टार प्रचारक आहे. त्यामुळे माझी प्रगती कदाचित त्यांना चांगली वाटत असेल.
पालकमंत्री शिंदे यांनी लोकसभेच्या प्रचारासाठी तालुका पिंजून काढला असून गावागावात सभा घेऊन ते भाजपाच्या विजयासाठी साकडं घालतायत. प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, Mahanagar news bureau, Jamkhed.